शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेदा यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आपल्या जर हरभरा पिकामध्ये मर आले असेल किंवा येऊन द्यायची नसेल, आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, मर रोगाचे लक्षणं काय असू शकतात, आपण मर रोग कसा तिचा प्रादुर्भाव आपला हरभरा पिकामध्ये कमी करू शकतो, आपण त्याच्यासाठी जैविक नियंत्रण करू शकतो का, रासायनिक नियंत्रण करू शकतो का, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी बंधूंनो, आपल्याला हरभरा पिकातील जी काही मर आहे ती दोन टप्प्यात जास्त प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकावर करते. त्यातला पहिला टप्पा म्हणजे जेव्हा हरभरा उगवतं त्याच्यानंतर लगेच मरीचा प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकात जास्त होतो. दुसरं म्हणजे जेव्हा आपल्या हरभरा पिकाला फुलं येतात तेव्हा सुद्धा मरीचा प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकात सर्वात जास्त होतो. मित्रांनो, आपल्या समजा हरभरा पिकामध्ये जर आपल्याला पिवळी झाडं पडली, जी काही पिवळी पडतात रोपं ही दिसली तर सावध व्हा, हा मर असू शकतो. तर मित्रांनो, आपल्या हरभऱ्यामध्ये मर ही आली आहे हे आपण ओळखायचं कसं? सर्वप्रथम मित्रांनो, जी काही हरभऱ्यातील मर आहे ती फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम ही जी काही जीवाणू आहे त्याच्या प्रादुर्भावामुळे ही मर होती. मित्रांनो, हा जमिनीतील सर्वात घातक रोग आहे. तर आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये मर आली आहे हे आपण ओळखायचं कसं? सुरुवातीला आपले जे काही हरभऱ्याची रोप आहे ती पिवळी पडू लागतात, त्याच्यानंतर काही रोपं अचानक सुकू लागतात व आपण जर हरभऱ्याचं समजा झाड उपटलं आणि त्याचं खोड जरा चिरफाडलं तर त्याच्या आतमध्ये एक तपकिरी कलरचे धागे तयार होतात. तर मित्रांनो, आपण समजून घ्यायचं की आपल्या हरभऱ्या प्लॉटमध्ये मर आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या हरभऱ्या प्लॉटमध्ये मर आलेली आहे, पण आपल्याला त्याच्यासाठी प्रभावी नियंत्रण काय करायचं आहे? तर सर्वप्रथम आपल्याला जे काही रोगग्रस्त जे काही झाडं आहे किंवा रोप आहे ते उपटायचे आहे आणि ते नष्ट करून टाकायचे आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण जैविक उपाय काय करू शकतो? सर्वप्रथम आपल्याला जे काही कोणतंही एखादं कॉन्सर्शिया बेस प्रोडक्ट घ्यायचं आहे. मित्रांनो, कॉन्सर्शिया बेसच प्रोडक्ट काय घ्यायचं आहे? सर्वप्रथम आपण समजून घेऊ कॉन्सर्शिया म्हणजे काय. मित्रांनो, कॉन्सर्शिया म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त जे काही घटक आहे ते एकत्र असलेलं प्रोडक्ट. तर मित्रांनो, त्यांना काय होतं, समजा तुम्ही एखादं प्रोडक्ट घेतलं तर त्याच्यात समजा तीन प्रकारच्या बुरशी आहे. समजा एखाद्या बुरशीला सध्याचं जे काही वातावरण आहे ते फेवरेबल नाही झालं किंवा तिला pH मिळाला नाही योग्य वाढीसाठी, तर ती तिचं काम करणार नाही, ती सुप्तावस्थेतच राहील. त्याच्याऐवजी दुसरी जी काही बुरशी आहे ती काम करीन. तर मित्रांनो, आपल्याला एक असं प्रोडक्ट घ्यायचं आहे ज्याच्यात सोडोमोनास फ्लोरिसन्स, बॅसिलस सबस्टिल्स आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे काही जे तीन कंटेन असलेलं प्रोडक्ट घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण लान्स प्रोसाईल हे प्रोडक्ट घेऊ शकतो आणि 20 ग्राम प्रति लिटर 15 लिटरच्या पंपासाठी वापरून आपण एक तर ड्रिचिंग करू शकतो किंवा फवारणी करू शकतो. मित्रांनो, हे झालं जैविक नियंत्रण. आपण रासायनिक नियंत्रणामध्ये काय करू शकतो? सर्वप्रथम आपल्याला रासायनिक नियंत्रण जेव्हा करायचं आहे, आपल्या हरभऱ्या प्लॉटमध्ये 5 किंवा 10 टक्क्यापेक्षा जर जास्त मर होत असेल तरच आपल्याला रसायनाचा उपयोग करायचा आहे, नाहीतर आपल्याला जैविकवर सुद्धा मर कंट्रोल होते. तर मित्रांनो, आपल्याला रसायनामध्ये वापर करून कोणते बुरशीनाशक हे आपण वापरू शकतो. सर्वप्रथम आपल्याला जे काही टेबुकोनोझॅल म्हणजेच ब्युनॉस हे जे काही प्रोडक्ट आहे ते 1 ml प्रति लिटरसाठी वापरून एक तर ड्रेचिंग करायची आहे किंवा फवारणी करायची आहे. दुसरं म्हणजे प्रोपिओकोनिझॉल म्हणजेच tilt हे आपल्याला 1 ml प्रति लिटरसाठी वापरून एक तर ड्रेचिंग करायची आहे किंवा फवारणी करायची आहे. दुसरं म्हणजे जे काय आपलं कार्बेन्डिझम म्हणजेच bavistin हे आपल्याला 1 ग्राम प्रति लिटरसाठी वापरून एक तर ड्रिचिंग करायची आहे किंवा फवारणी करायची आहे. मित्रांनो, हे आपल्याला ह्या जे काही बुरशीनाशक आहे याचा जर प्रभावी नियंत्रण आपल्या हरभरा पिकामध्ये करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आपल्या जमिनीत ओलावा पाहिजे. जेव्हा जितका ओलावा जास्त असेल तितका जे काही हे बुरशीनाशक आपण फवारू किंवा ड्रिचिंग करणार आहे त्यांचा जो काही प्रभाव आहे तो अति जास्त होऊन आपल्या जे काही हरभऱ्यातील मर आहे ती पूर्णपणे कंट्रोल होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.